या व्हिडिओचे प्रायोजक आहेत जय ऑटो पार्ट्स अँड सर्व्हिसेस. तुमच्या वाहनासाठी सर्वोत्तम स्पेअर आणि उत्कृष्ट सेवा देणारे एकमेव ठिकाण.
धुळा जिल्हा परिषदेचा हा आपला विशेष कार्यक्रम घेऊन आपण आज शिऊर गटामध्ये फिरतो आहे. मी आज खंडाळा गावामध्ये आलो होतो. खंडाळा गावामध्ये मला सर्वाधिक एक तीव्र प्रतिक्रिया पाहायला मिळाली ती म्हणजे की खंडाळा गावातला उमेदवार हवा. खरं तर शिऊर गटातला सर्वाधिक मतदान असलेलं हे खंडाळा गाव आणि यातून एक प्रतिक्रिया प्रामुख्याने समोर आली ती म्हणजे गावातला उमेदवार हवा. या सगळ्याविषयी विश्लेषण करण्यासाठी आपल्यासोबत दिव्य मराठीचे तालुका प्रतिनिधी मुबीन खान आहेत. ते खरं तर मूळचे खंडाळा गावचे आहेत म्हणून विचारतो, काय गावचं राजकीय विश्लेषण कराल, या शिऊर गटाचं विश्लेषण कराल तुम्ही?
VAIJAPUR तालुक्यामध्ये शिऊर आणि खंडाळा गटाची जी मतदारसंख्या आहे ही 30,000च्या जवळपास आहे आणि इथे तालुक्यामध्ये हा सर्वात मोठा गट मानला जातो. परंतु एक दुर्दैव असं आहे की इथल्या जे तालुक्यातले जे मोठे नेते आहेत त्यांना असं त्यांची आज बी समज आहे का खंडाळ्यामध्ये स्थानिक उमेदवार जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती निवडणूक लढू शकत नाही. त्याच्यामुळे गेल्या काही महिन्यापासून जे तो बाहेरचे उमेदवार आमच्या खंडाळा शिऊर गटामध्ये येऊन चाचपाणी करत आहे. परंतु इथला मतदार आता जागरूक झालेला आहे आणि सगळ्या लोकांची एकच मागणी दिसताना दिसत आहे की कोणत्याही पक्षाचा नेता असो त्यांना स्थानिक उमेदवार पाहिजे खंडाळ्याचा.
बरं, सर्वच तालुक्यातल्या राजकीय नेत्यांचा खंडाळाविषयी काय फोकस आहे?
तालुक्यातील नेत्यांचा एक सध्या खंडाळा गणामध्ये खंडाळा शिऊर जिल्हा परिषद गटामध्ये जे तर बाहेरच्या उमेदवाराला इथे उमेदवारी द्यायचे प्रयत्न चालू आहे. परंतु आता इथले जे खंडाळ्याचा जो मतदार आहे वर्ग तर हा स्थानिक उमेदवाराची मागणी करत आहे आणि त्या दृष्टीने आता नेत्यांनाही याविषयी जड जाणार आहे.
बरं, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा की खंडाळा गाव हे शिऊर गावापेक्षा सर्वाधिक मतदान या गावात आहे, त्यामुळे असाही प्रश्न प्रामुख्याने उपस्थित होतो, खंडाळा मोठं की शिऊर?
खंडाळा आणि शिऊर गटाची जी मतदारसंख्या जर बघितली तर ही जवळपास 30,000च्या आसपास आहे आणि यामध्ये एकटा खंडाळा गावामध्ये जे तर मतदारांची संख्या 9,750 आहे आणि तीच जर आपण शिऊरची बघितली तर 9,500च्या जवळपास आहे, म्हणजे 200 मतदार कमी आहे शिऊरमध्ये. तरी इथे जो उमेदवार लादण्याचा प्रयत्न होतो आहे शिऊरचा, परंतु इथले आता मतदार जे जागरूक झालेला आहे आणि त्यांना इथला स्थानिक उमेदवार पाहिजे यासाठी जे तरुण वर्ग आहे तर हे आता सगळ्या नेत्यासमोर आता मागणी करत आहे.
बरं, खंडाळ्यामध्ये सर्वाधिक जो मतदार वर्ग आहे तो मुस्लिम बहुल भाग आहे. मुस्लिम बहुल भागाचा कल कुणाच्या बाजूने असणार आहे, काय सांगाल विश्लेषण?
खंडाळा गणामध्ये जे तर तालुक्यामध्ये आत्तापर्यंत पंचायत समितीचं नेतृत्व कोणत्याच मुस्लिम समाजाला मिळालेलं नाही आणि यावेळेस असं आहे एक गणित तयार झालेलं आहे का खंडाळा गणामध्ये जे आहे तर 3,000च्या जवळपास मुस्लिम मतदार आहे आणि त्याच्यामध्ये जर जानेफळ धरलं, आलापूरवाडी धरली तर हा मतदान 3,500-4 हजारच्या जवळपास जातो. तर त्यामुळे यावेळेस मुस्लिम मतदारामधून एकच मागणी आहे का तो आम्हाला कोणत्याही पक्षाचा नेतृत्व चालेल, परंतु खाली त्यांना पंचायत समितीला मुस्लिम उमेदवार द्यायला पाहिजे.
बरं, भाजपाकडून खरं तर शिऊर गावातल्या सुनील पैठपाकर यांचं नाव चर्चेत आहे, शिवसेनेकडून संजय निकमसह इतर नेत्यांची नावं चर्चेत आहे. काय वाटतं, तुम्ही खंडाळ्यातले रहिवासी आहे म्हणून विचारतो, नागरिकांचं कलही तुम्हाला माहिती आहे, काय लोकांचं मत काय आहे सध्याला?
लोकांना आता इथल्या लोकांना एकच मागणी आहे का एक तर मागील 10 वर्षापासून जे तर खंडाळ्याला नेतृत्व मिळाले नाही आणि या टर्मला जे आहे तर हा खंडाळा गाव मोठा असतानासुद्धा शिऊर गटामध्ये हा गाव मोडलेला आहे. तर त्याच्यामुळे लोकांची भावना सहज दुखवलेली आहे आणि लोकांची एकच मागणी आहे की खंडाळ्यामध्ये जे आहे तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं नेतृत्व खंडाळ्याचाच उमेदवार पाहिजे आणि तो कोणत्याही पक्षाचा असो. इथे मुस्लिम समाज मोठ्या संख्येने आहे, OBC समाज मोठ्या संख्येने आहे, यामधून दोघांची युती करून उमेदवार निवडायला पाहिजे अशी लोकांची भावना आहे.
स्थानिक उमेदवार हवा.
स्थानिक उमेदवार.
आपण बघितलं की आपण सर्वसामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्यानंतर मोबिन खान यांचं हे सगळं विश्लेषण होतं. खरं तर जी मागणी मतदारांनी, नागरिकांनी केली तेच यांच्या विश्लेषणातून देखील समोर आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता राजकीय पक्ष कुठल्या स्टेजला कशा पद्धतीने निर्णय घेणं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. माझा सहकारी कृष्णासोबत मी नितीन थोरात, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर.